नमस्कार, दीपाली पाटीलच्या Village Life Alibag YouTube Channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत प्रभू श्री रामचंद्रांच्या अक्षता कलश पूजनाचा जो कार्यक्रम आहे, अलिबाग तालुक्यातील धोकवडे गावात हा कार्यक्रम छोटासा कार्यक्रम होणार आहे आणि शोभायात्रा देखील होणार आहे. त्या कार्यक्रमात आपण जाणार आहोत. अयोध्येला 22 जानेवारीला देखील हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे, पण आपल्या गावात, आपल्या खेडेगावात देखील छोट्या छोट्या प्रमाणात प्रत्येक खेडेगावात हा प्रोग्राम होणार आहे. तसेच हा धोकवडे गावात देखील छोट्याशा प्रमाणात होणार आहे आणि एक शोभायात्रा देखील निघणार आहे. त्या शोभायात्रेत मी तुम्हाला नेणार आहे. चला तर मग.
अशा प्रकारे सुंदररित्या रांगोळी काढून प्रभू श्रीरामांच्या अक्षता कलश पूजनाचं स्वागत करण्यात आलं प्रथम. हे बघा, ह्या ताईंनी सुंदररित्या रांगोळी काढलेली आहे ही. हे बघा, लहान मुलं आणि मोठी माणसं देखील खूप आनंदात दिसत आहेत. अशा प्रकारे जे कलश होते त्यांची सजावट करण्यात येत होती. हे बघा, फुलं लावून शंख वाजवून पूजेची सुरुवात करण्यात आली.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतान संस्मरेण स्थूलतनुं गजेन्द्रवदनं लंबोदरं सुंदरं प्रसन्नमदगन्धलुब्धमधुरं व्यालोलकण्ठस्थलं दन्ताघातविदारिदारिदरे सिन्दूरशोभाकरं वन्दे शैलसुतास्तं गणपतिं सिद्धिप्रदं कामदं नेत्रोदकस्पर्शः शरीरमार्जितो पवित्र पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वाचः स्मरेत पुण्डरीकाक्षं सबाह्यभ्यन्तरशुचिः पुण्डरीकाक्षं पुणान्तु पुण्डरीकाक्षं पुणान्तुतः मांगल्यकरणं ओम यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं त्वमेव राजाधिपतिर्भुव संकीर्णनागा शोपतिर्नराणा सुमंगल्यं सततं दीर्घमायु अष्टगन्धतिलकं कृतवाः. अतः आचमनं जागेवरती उठून उभे राहा. तीन वेळेस पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय गोविंदाय नमः. हात जोडायचे आहेत मनामध्ये. ओम विष्णवे नमः या मंत्राचं स्मरण मनामध्ये करायचं. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, दोक्षिजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. पवनसुत हनुमान स्मरण समर.
सर्वांनी हात जोडायचे आहेत. भगवान पवनसुत हनुमानांना या ठिकाणी मनोभावे स्मरण करून त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम भूर्भुवः स्वः ग्रामदेवता स्वरूपाय नमः. अनंतकोटि नमस्कारं समर्पयामि. विष्णू स्वरूप असणाऱ्या प्रभू रामचंद्र स्वरूप पुरुषोत्तम असणाऱ्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना मनोभावे स्मरण करून त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. हरि ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. ओम ध्याये नित्यं गुणातीतं शिवग्राम निवासिनां भक्तकल्पं ध्रुवं सत्यं तुम्बितिगवस्त्रधारिणं ज्ञानवल्ली प्रियं देवं हठयोग क्रियारथां ब्रह्मभूतावधूतं च महाराजं गजाननं. हरि ओम. अतः पवन सुत हनुमान पूजन समर्पणं. हरि ओम. हे फुलं घ्या. या ठिकाणी देवाच्या चरणामध्ये वाहून द्या. ध्याये ध्यानार्थे पुष्पं समर्पयामि. गंधादिद्रव्यं समर्पणं. देवाच्या चरणामध्ये तुम्ही गंध लावून घ्या. ओम श्री गंधम चंदनम दिव्यं गंधाढ्यो सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. नाना परिमलद्रव्याणि समर्पयामि. पाद्योः अक्षतां संपूज्य अक्षता. आपण या ठिकाणी सर्वजण जे 16 तारखेपासून तो विधी सुरू होणार आहे आणि 22 तारखेला त्याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे जो विधी प्रारंभ होणार आहे या विधीच्या अगोदर पूर्ण भारतभर जे हिंदू बांधव आहेत या सर्वांना याचं आमंत्रण प्राप्त व्हावं, त्याचं श्रेय त्यांचा देखील त्या आशीर्वादामध्ये त्या प्राणप्रतिष्ठेच्या विधीमध्ये सहभाग असावा. त्यामुळे या ठिकाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण या प्राणप्रतिष्ठेच्या अक्षता सर्व बांधवांना या ठिकाणी अर्पण करणार आहोत, देणार आहोत. त्यामुळे याचा लाभ सर्वांना प्राप्त व्हावा याच्यासाठी आपण या ठिकाणी या प्राणप्रतिष्ठेच्या अक्षता ज्या आहेत ते या ठिकाणी आपण प्राणप्रतिष्ठित करून घेणार आहोत. आणि या प्राणप्रतिष्ठित अक्षता करण्यासाठी या ठिकाणी आपण कलशाची या ठिकाणी स्थापना करणार आहोत. तुमचा मोबाईल दुसऱ्यांना फोन करा. सर्वांनी हात जोडायचे आहेत. मनामध्ये वरुणाचं स्मरण मनामध्ये करायचं. ज्या देवतेच्या आशीर्वादाने आपल्याला जल हे तत्व प्राप्त होतं ते म्हणजे वरुण देवता. या वरुणाचं मनामध्ये स्मरण. यामि ब्रह्मणा वंदमान सदा शास्ते जुवाणु अविर्भिः अहेळमाणु वरुणेह बौद्धर्षकुं समान सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां विलेपनार्थे चंदनं नाना परिमलद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. गन्धादिद्रव्याणि समर्पयामि. सुजातो ज्योतिका सहचमवरुधवा सदस्वः वासुविश्वरूपगुं सम्मे स्म विभावसो नाना परिमलद्रव्याणि समर्पयामि. गंधादिद्रव्यं समर्पणं. या ठिकाणी कलशाला गंध लावून घ्या. इथे लावा.
सर्व कलश या बाजूला. हरि ओम श्रीगंधं चंदनं दिव्यं गंधाढ्य सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिक्रियतां विलेपनार्थे चंदनं भारभूषणार्थे गंधं नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि. ओम त्वां गंधर्व आकर्णस्मां इंद्रस्मां बृहस्पतिः त्वामोखति सोमो राजा विद्वानैक्ष्मादमुच्यत नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि. तुम्हा सर्वांना माहिती असेल की भारत देशामध्ये आपला हा जो विधान होणार आहे, हे जे विधी होणार आहे, या विधीसाठी पूर्ण जगभरातून प्रत्येक जण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही अर्पण करण्यासाठी भेटवस्तू अर्पण करत आहेत. परंतु याबरोबरच प्राणप्रतिष्ठेमध्ये सर्वात महत्वाची वापरली जाणारी गोष्ट ती म्हणजे सप्तसागरांचं जल आणि सप्तसागरांचं पाणी, सप्तनद्यांचं पाणी हे त्या ठिकाणी अर्पित केलं जाणार आहे. त्यामुळे सर्व देश त्या ठिकाणी अर्पण केलं जाणार आहे, पाठवलं जाणार आहे. त्यामुळे आपण यथाशक्ती त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यामुळे सर्वांनी हात जोडायचे आहेत, डोळे झाकायचे आहेत. आपल्याला ज्या ज्या नद्यांची नावं माहिती आहेत त्या सर्व नद्यांचं मनामध्ये स्मरण करायचं आहे. तुम्ही दोघांनीही या दोन कलशावरती स्पर्श करा. तुम्ही त्या दोन कलशावरती हात झाकून ठेवा. हरे ओम गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. सर्वे समुद्रा सरितस्तीर्थानि जलदानदाः आयन्तु मम शान्तर्घं दुरितक्षयकारका. ओम ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो तथर्वण अंगैः सहिता सर्वे कलशं तु समास्थितात्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयन्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारका. वरुणाद्यावाहि देवताभ्यो नमः. अनंत कोटि नमस्कारं संपूज्य. हे घ्या. सर्व कलशामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडा. हरि ओम आवाह देवताभ्यो नमः. जले हे संपूज्य. अतः प्रभु श्री रामचंद्र समर्पणं तत्पुपक्षता समर्पणम. विधी हा पार पाडला जातो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस देवांच्या मूर्तीमध्ये प्राण आणला जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये तीन प्रकार असतात. एक म्हणजे धान्यादिवास, जलादिवास आणि शय्यादिवास. धान्यादिवास म्हणजे काय, तर जी मूर्ती प्राणप्रतिष्ठित केली जाणार आहे ती मूर्ती अगोदर त्या ठिकाणी एका धान्याच्या स्वरूपामध्ये बुडवून वगैरे घेणे असेल, या सर्व गोष्टी त्या मूर्तीच्या स्वरूपामध्ये केली जातात. आणि या तीनही गोष्टी आपल्याला जीवन जगण्यासाठी अत्यावश्यक आहेत. झोपेशिवाय माणूस जगू शकतो का? नाही जगू शकत. अन्नाशिवाय जगू शकतो का? नाही जगू शकत. पाण्याशिवाय जगू शकतो का? नाही जगू शकत. म्हणजे जी मूर्ती आहे ती सजीव स्वरूपामध्ये आहे या भावनेनं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी या पार पाडल्या जातात. आणि प्रतिष्ठं तस्य प्राणाः क्षरन्तु तस्य देवत्वमाचार्य मामहे ते च कश्चन प्राणः सुप्रतिष्ठितमस्तु. हरिः ओम सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादा स भूमिगुं सर्वातस्पृतवान् दशाङ्गुलं पुरुष एवेदकुं सर्वं यद्भूतं तस्य भाव्यम् उतामृतत्वस्य शाणो जतन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायांश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वउदय पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः ततो विपञ्चक्रामत्सा शणान शने अभे ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्चत पश्चाद्भूमिमतो पुरः।
तस्मात् तदन्या सर्वाभूतानि च सामानि तदनिरे छन्दागुंसि तदनिरे तस्मात् तस्मात् अजायत तस्मात् पशवः अजायन्त जे केशो भयादतः गावो तदनिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः तञ्जतनं बर्हिः प्रोक्षन् कुरु कञ्जातमग्रतः तेन चक्षुः सूर्यो अजायत. ज्यांनी ज्यांनी या कलशामध्ये अक्षता सोडलेल्या आहेत त्यांनी समोर या आणि या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या कलशामध्ये हे करायच्या. हरि ओम माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी मयि प्रभु मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां नानापरिमलपुष्पैः संपूज्यातः कर्पूरार्तिक समर्पणं. त्या आरतीच्या ताटामध्ये कापूर आरती लावून घ्या. सप्तास्यासन् परिधयत्री सप्तसमिधः कृताः देवाजतदें तन्वान अवदनन् पुरुषं पशुं माजतनेन जन्मयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यसन्नते हणाकं महिमानः सचन्द चत्र. आणि ज्या वेळेला मूर्तीमधून प्राण हा काढला जातो त्यावेळेस तो या गोष्टीची काळजी घेतली जाते की तो कलश हा झाकून राहिला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जीवतत्व, सजीव स्वरूपाचं तत्व त्यामध्ये कार्यरत असतं. त्यामुळे या ठिकाणी ज्या आलेल्या अक्षता आहेत या सजीव स्वरूपाच्या प्रभू भगवान प्रभू रामचंद्रांच्या अंशात्मक स्वरूपामध्ये या ठिकाणी सर्वांना आशीर्वादाच्या स्वरूपामध्ये त्या प्राप्त होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हात जोडायचे आहेत, डोळे झाकायचे आहेत.
आरती झाल्यानंतर शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. अशा प्रकारे हे चार कलश या सजवलेल्या गाडीत ठेवण्यात आले आणि मग शोभायात्रेला सुरुवात झाली. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा अशा उक्तीप्रमाणे माझी छोटी मुलगी देखील, हे बघा, तिला वाटते तीच गाडी ढकलत आहे आणि ती जय श्री राम जय श्री राम बोलत चालत आहे.
आमच्या रायगड जिल्हा परिषद धोकवडे शाळेतील मराठी शाळेतील ही लहान मुलं तसेच शिक्षक देखील दिसत आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक मंदिरात प्रथम श्री गणेशाच्या मंदिरात गायचोळीमध्ये, त्याच्यानंतर कोलेश्वरी मंदिरात, त्यानंतर हनुमान मंदिरात आणि त्याच्यानंतर गावदेवी मंदिरात असे 4 ठिकाणी हे कलश ठेवण्यात आले. अशा प्रकारे धोकवडे गावातील भाविकांनी त्यांच्या दाराशी आल्यानंतर अशी पूजा केली मनोभावे अगदी. हे बघा, कलशाचं स्वागत अशा प्रकारे करण्यात येत होतं प्रत्येक ठिकाणी. हे बघा, आमच्या धोकवडे गावातील महिला फुलांनी स्वागत करत होत्या अशा प्रकारे. अशा प्रकारे चौथा कलश गावदेवी मंदिरात ठेवण्यात आला आणि शोभायात्रेची सांगता करण्यात आली. अशा प्रकारे धोकवडे गावातील लहानांपासून थोरांपर्यंत ह्या शोभायात्रेत सहभागी झाले होते आणि हा कार्यक्रम अगदी चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. भूतो न भविष्यती असा हा अक्षता कलश पूजनाचा कार्यक्रम धोकवडे ग्रामस्थांनी आमच्या दोघांच्या हस्ते करून घेतला. त्याबद्दल मी धोकवडे ग्रामस्थांचे खूप खूप अगदी मनापासून आभारी आहे. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, share करा, subscribe करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हसत राहा, आनंदी राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद. जय श्री राम.